हॅलो, मराठा बांधवांना विनंती आहे, स्टॉल समोर चर्चा करू नका. स्टॉलच्या बाजूला या, नाश्ता घेतला ना लगेच बाजूला या. इथल्या स्वयंसेवकाला या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही. आत्ताच आलेल्या सूचनेनुसार मराठा योद्धा मनोज दादा जरांगे यांनी आता यांचा ताफा करमाड पास झालेला आहे. अवघ्या काही वेळामध्ये ते आपल्यामध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहे. तरी तोपर्यंत ज्या ज्या बांधवांनी नाश्ता केला नसेल त्या बांधवांनी नाश्ता करून घ्या. स्टॉलच्या बाहेरच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, कोणी नाश्त्याला आलं तर लगेच नाश्ता द्या आणि स्टॉलवरची गर्दी कमी करा. माता भगिनींना रस्ता द्या. माता भगिनींना त्या ठिकाणी रस्ता देऊन स्टॉलवर लगेच कसं नाश्ता उपलब्ध होईल याची काळजी स्वयंसेवकांनी घ्यायची आहे. नाश्ता केल्यानंतर जो कचरा आहे तो डस्टबिन मध्ये टाका. तो कचरा इकडे तिकडे फेकू नका. डस्टबिन भरल्यानंतर बाहेरचे स्वयंसेवक तो कचरा गाडीत नेऊन टाकतील. आपल्याला वारंवार ज्या सूचना देण्यात येत आहे या सूचनेचं पालन आपण सर्वांनी करायचे आहे. ए भैया, ओल्ल ओल्ल नका करू तिथं. हात कोणी स्टॉल समोर धुऊ नका. या ठिकाणी ओल्ल करू नका. ज्यांचा ज्यांचा नाश्ता रॅली मार्गावरती जाऊन बसायचं आहे. जे जे बांधव आता येत आहे त्यांना या ठिकाणी जागा करून द्यायची आहे. आपण रॅलीच्या मार्गावरती समोर जाऊन बसायचं आहे. आपल्या आयोजकाच्या वतीनं ज्या ज्या सूचना देण्यात येत आहे त्या त्या सूचनाचं पालन आपण करायचं आहे. स्टॉलच्या बाहेर पलीकडच्या बाजूला थोडा गोंधळ होतोय, गर्दी होती, त्यांना समोर घ्या. तिथल्या स्वयंसेवकांनी काळजी घ्या आणि त्यांना लगेच स्टॉल सोडण्यास त्या ठिकाणी सूचना करा. इथं वल्ल करू नका, थोडं समोर भैया. इथं आता नाश्ता वाटप होणार आहे. इथं स्टॉल समोर कोणी ओलं करू नका, स्टॉल समोर करू नका. सर्वांना विनंती आहे, सूचना, आपण सूचनेचं पालन करा. महाराष्ट्रातून आलेल्या सर्व मराठा बांधवांचे छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आपल्यासाठी या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या बांधवांनी नाश्ता केला नसेल त्या त्या बांधवांनी नाश्ता घ्यायचा आणि लगेच स्टॉल पासून आपल्याला बाजूला यायचंय, जेणेकरून दुसऱ्या बांधवांना अडचण येणार नाही. अवघ्या काही वेळामध्ये मनोज दादा जरांगे यांचं आगमन आपल्यात होणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या बांधवांनी नाश्ता केला नसेल त्यांनी नाश्ता करून घ्या. स्टॉलच्या बाहेर असलेल्या स्वयंसेवकांना विनंती आहे, एका बांधवाला एकच पाकिट देण्याचं, त्या ठिकाणी खाद्याचं जे पाकिट आपण वाटप करतोय ते एकच देण्याचा प्रयत्न करा. इकडच्या बाजूला जी गर्दी होते, ह्या बाजूला पाण्याची व्यवस्था आहे, इकडच्या बाजूला नाश्त्याची व्यवस्था आहे, इकडच्या बाजूला पाण्याची व्यवस्था आहे.